साहेब, काल सभेत तुमच्याही नावाची चर्चा झाली, तुमच्यावर आरोप करण्यात आले, काय नेमका प्रकार आहे, काय प्रकरण आहे?
चर्चा तर जी सगळ्या तालुक्यात असते आणि कायम असते चर्चा.
बर.
रामभाऊनी जे काल आरोप केले ते आरोप पूर्णपणे बुडबुडाचे आणि ते बिनबुडाचे आहेत आणि ते सगळं प्रकरण रामभाऊंना माहिती आहे, जयभाऊंना माहिती आहे, माजी खासदार रणजित दादा निंबाळकरांना माहिती आहे. हे फक्त सत्तेचा माज त्यांना आलेला आहे. हा सत्तेच्या जोरावर हे कोण कुणालाही कशाही पद्धतीने टार्गेट करून खोटे गुन्हे दाखल करणे, दबाव टाकणे, जुने काय प्रकरण असतील. अरे आम्ही खंडणीखोर असतो तर इथं माझा तीन चार मजली बंगला झाला असता, तुमच्या राम निवासासारखं चांगलं गार्डन बनवलं असतं. माझ्या घराची परिस्थिती बघा, मी पंचेचाळीस वर्ष झालं या गावामध्ये जन्म झाला माझा, माझ्यावर एकही एन सी गुन्हा दाखल नाही, एकही एन सी गुन्हा दाखल नाही. फक्त यांना भनक लागली की लालासाहेब आडगळेच्या घरात उमेदवारी नगराध्यक्षपदाची जाणार आहे, ह्यांनी फिल्डिंग लावली, मला गुंतवण्याचा प्रयत्न केला. मी म्हणजे सामाजिक कार्य करणारा माणूस आहे आणि अख्ख्या अकलूजला नव्हे तर माळशिरस तालुक्याला माहिती आहे. मी मोहिते पाटलाचा प्रामाणिक कार्यकर्ता आहे, निष्ठावंत कार्यकर्ता आहे, हे सगळ्या जनतेला माहिती आहे. आम्ही हे काम करत असताना सामाजिक क्षेत्रात भरपूर लोक काम करून काम करून घेण्यासाठी येत असतात. त्या गोरगरीब, दीन दलित, पीडित कुटुंबाला आधार द्यायचं काम करत असतो. जे मोहिते पाटलांनी संस्कार माझ्यावर केलेले आहेत त्या संस्काराच्या पोटी मी प्रत्येक कुटुंबाच्या, प्रत्येक परिवाराच्या अकलूजमधल्या पाठीशी उभा राहत असतो.
तुम्ही सांगितलं त्यांना ते प्रकरण माहिती आहे, काय आहे नेमकं प्रकरण लोकांना पण कळू द्या.
आणि प्रकरण असं आहे, हे प्रकरण किरकोळ कारणावरून वाद झालेलं प्रकरण होतं. वडर समाजाचे काही मुलं होते, त्यामध्ये आमच्यातले काय कार्यकर्ते मिक्स होते, त्यांच्यात वाद झाले होते. त्या वादातून भांडण झाले, भांडणातून त्या केसेस झाल्या, केसेस केसेस झाल्यानंतर त्याच्यावर गुन्हे दाखल झाले. त्या आणखीही आरोपी तेरा परिवारात जे रोज रोजंदारीने काम करणारे परिवारातले पुरुष आज त्या घरातून जवळजवळ सहा महिने झालं जेलमध्ये आहेत. त्यांच्या महिला ज्या कधीही घराच्या बाहेर येत नव्हत्या, त्या परिसरात फिरत नव्हत्या, अशा महिलांना या राजकीय प्रवृत्तीच्या लोकांनी जेलमध्ये टाकून त्या महिलांना बाहेर काढून त्या महिला आज धुनी भांडी करून घरपरपंच चालवतात. अशा परिवारांना मदत म्हणून मी गेलो. त्यांचे ते मुलं, लहान मुलं घेऊन आल्या, महिला आल्या, मला त्या त्यांच्या भावना सांगितल्या. मग मी त्या त्याच्यात काय करता येते का म्हणून थोडा प्रयत्न करायला गेलो आणि त्या प्रयत्नाच्या पोटी हा त्यांना मदत करतोय म्हणून ह्याला कुठं तर गुंतवायच्यासाठी माझ्यावर तो खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. आणि खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला, मी कुणाला फोनवरती बोललेलो नाही, कुणाला ख रुपया मागितला नाही, कुणाबरोबर चर्चा, आणि खंडणीचा गुन्हा दाखल कुणा कुणी केला, जो तो आरोपी ज्या तेरा लोकांना तेरा लोकांवर गुन्हा दाखल केला त्याच फिर्यादीला त्याच फिर्यादीला खंडणी मागितली म्हणून आता खंडणी कुणाला मागितली जाते? ज्या फिर्यादीनं तेरा लोकांना जेलमध्ये पाठवलं, गुन्हा दाखल केला, त्याच फिर्यादीला आम्ही कसं म्हणू की तू एवढं पैसे दे आणि हे प्रकरण मिटू. पैसे द्यायचे असते तर त्याला द्या द्यावे लागले असते का त्याच्याकडून घेतले जातात पैसे? याला खंडणी म्हणतात का? याला पूर्णपणे राजकीय वळण देऊन त्या परिवारांचे सगळं वाटोळं करून टाकलं आणि आजही प ते परिवारातले तेराच्या तेरा लोक जेलमध्ये सहा महिने झालं सडत आहेत. त्यांच्यासाठी प्रयत्न करायला एकही माणूस धजावत नाही, कारण या लोकांच्या सरकारनं एवढी दहशत माजवली अकलूजमध्ये, एवढं प्रेशर आणतात लोकांवरती की काही करून मोहिते पाटलाला बदनाम करायचं आहे, मोहिते पाटलाचं काय चालू द्यायचं नाही, मोहिते पाटलाचे जे चालू चालू झालेले सगळे परंपरा आहे ते सगळे मूळ मुळीत काढायचे, या अकलूजला बदनाम करायचं आहे, संस्कृती सगळी बदनाम करायची आहे, या फक्त उद्देशानं हे लोक प्रयत्न करायला लागलेत. काल केलेले सगळे आरोप बिनबुडाचे आहेत. मी कुणाचंही काही लुटलेलं नाही, लुबडलेलं नाही, कुणाची खंडणी मागितली नाही. दहा रुपयाचा चहाही मी समाजकार्यात कुणाचा पेत नसतोय.
काल प्रचाराचा शुभारंभ झाला, पहिल्याच दिवशी एवढ्या खालच्या पातळीवर टीका झालेली पाहिली, शेवटपर्यंत कुठपर्यंत जाईल हा प्रचार आणि त्याला उत्तर कसं असेल?
अहो अजून बरेचसे खाली जाणार आहेत ते. हे काल तर त्यांनी सुरुवात केली, अजून बरेचसे खालच्या लेवल जाणार आहे. मोहिते पाटलांना जे बी काय टार्गेट करता येईल, मोहिते पाटलांना ज्या बी काय उपमा देता येतील त्या सगळ्या उपमा देणार आहेत. आणि मोहिते पाटील या असल्या टीकेला आणि असल्या बंपकिरेला कधी घाबरत नाही. आणि मी तर असा कडवट कार्यकर्ता आहे, धैर्यशील मोहिते पाटलांबरोबर काम केलेला माणूस आहे मी. धैर्यशील मोहिते पाटील म्हणजे अख्ख्या महाराष्ट्र नव्हे देशाला गाजवलेला माणूस आहे. ज्या भाजपनं दोन हजार चोवीस साली उमेदवारीचा प्रश्न उपस्थित केला होता, आम्ही सगळे कार्यकर्ते होतो, धैर्यशील मोहिते पाटलांबरोबर फिरत होतो, प्रत्येक गावात, प्रत्येक ग गल्ली बोळात, म पूर्ण माढा मतदारसंघात फिरत होतो. त्यावेळेसचं वातावरण आम्ही बघितलेलं आहे. आम्ही त्या पद्धतीने लढवा लढाऊ कार्यकर्ते, आम्ही घाबरणारी माणसं नाही. आम्ही बरेचसे गोरगरिबांची कामं असे केलेले आहेत. हे काही आरोप करायला लागलेत, फक्त यांना एकच करायचं, मोहिते पाटलाला टार्गेट, मोहिते पाटलाला कशा पद्धतीनं बदनाम करायचं, मोहिते पाटलांना कुठं काय क-, किंमत राहिली नाही पाहिजे असे वातावरण काय कोण तर त्यांच्याबरोबरचे जे कार्यकर्ते म्हणून घेतलेले, अरे ते आमच्या वाऱ्याला सुद्धा फिरत नव्हते आजपर्यंत, का तर आमचं कामच तसं होतं. जनता पहिल्यांदा आमच्याकडे येत होती, आम्ही काय असेल ते काम घेऊन मोहिते पाटलाकडे जात होतो. मोहिते पाटलांनी आम्ही सांगितलं ते दहाव्या मिनिटात ते काम आम्ही करून घेत होतो मोहिते पाटलांकडून, आणि अजूनही घेतोय आणि इथून पुढेही घेणार.
तुम्ही सांगितलं प्रचार आणखी खालच्या पातळीवर जाईल, काय उत्तर असणार आहे तुमचं आता या सगळ्या आरोपांना?
आम्ही काही उत्तर देणार आहे, आम्ही आमचं काम करणार. जनता आमची आहे, अकलूज माझा आहे, अकलूज मोहिते पाटलांचा आहे, अकलूज मोहिते पाटलांवर प्रेम करते आणि अकलूजकर मोहिते पाटलांच्या पाठीशी आहेत, कसे आहेत हे दोन तारखेच्या मतदानातून दाखवून देतील.
मावशी या. अं, लालासाहेबांच्या आई आहेत, काय सांगचाल तुम्ही? काल आरोप केले सभेत तुमच्या मुलांवर, तुमच्या सुनेवर.
ही आरोप सगळं खोटं आहेत.
बर
माझं पंधरा वर्षाचं मुलं होतं तेव्हापासून मोहिते पाटलापाशी आहे.
बर
लहान बाळ होतं तेव्हापासून त्यांनी संस्कार त्याला चांगलं दिलेलं आहे. ही तर तिसरी पिढी माझी इथं आहे. हे तिसरी पिढीपासून आम्ही कोणाचं आम्ही कष्ट करून खाल्लं आहे, कोणाचं दहा रुपये लुबाडलेलं नाही.
काय उत्तर असेल त्यांना ते आरोप करणं?
माझ्या बाळावर ही आरोप घेतलेला आहे, तर ही आरोप नाही पाहिजे, तर ही खोटं सगळं आहे आरोप.
बर, आता हे प्रचार सुरू झाला आहे, नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार तुमच्या सुनबाई आहेत, कसं बघताय,
हां हां त्यांनाच मिळावा, पाटलांनी त्यांनाच द्यावा, सहकार्य करावं त्यांनी पाटलांनी आम्हाला.
काम करतील का?
हो, काम शंभर टक्के करतेली.
काय तुमचं मत काय सुनबाईविषयी, मुलाविषयी?
मुलाविषयी सुनबाई विषयी मुलंच माझं सत्यानं वागतंय, तर त्याला सत्य मार्गानेच मतं द्यावं.
बर.
सत्य मार्गाने ते चालतोय, सत्य मार्गाने सगळे जनता त्याच्या मागे चालते.